नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सारा देश श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेचा उत्सव साजरा करत आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट युवासेना मिरज विधानसभा क्षेत्र तालुका प्रमुख महादेव सावंत यांच्या नेतृत्वाखाली मिरजेत प्रभू श्रीरामचंद्रांची भव्य शोभायात्रा पार पडली. या शोभायात्रेत शिवसेनेचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. आज खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण झाले. बाळासाहेब ठाकरे कुठे असतील तिथून आम्हा शिवसैनिकांना आशीर्वाद देत असतील, असे शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चांडाळे म्हणाले.
आज पाचशे वर्षाचा वनवास या ठिकाणी संपलेला आहे. प्रभू राम लल्लाचं प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे आणि ते आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मिरजेमध्ये युवा सेनेच्या वतीनं हे शोभायात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित आहेत. खरोखर आज जर बघितलं तर अखंड देशामध्ये प्रभू श्री राममय वातावरण झालेलं आहे. खरं तर गेल्या कित्येक वर्षाचं स्वप्न हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी पाहिलं होतं. आज त्यांनी ज्या ठिकाणी असतील तिथून आम्हाला सर्व शिवसैनिकांना भरभरून आशीर्वाद देत असतील व आज त्यांचा आत्मा खऱ्या अर्थानं तृप्त झाला असेल. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
यावेळी जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चांडाळे, जिल्हा युवासेना प्रमुख सचिन कांबळे, नूतन सोनवणे, किरण सिंग राजपूत, राकेश केंद्रे, सुनीताताई मोरे आदी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.